शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं AGROTREND YouTube चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची अपडेट मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारनं गेल्या वर्षी कापूस व सोयाबीन लागवड केलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा निर्णय जुलैमध्ये जाहीर केला होता. त्यानंतर तब्बल 2 महिन्यांनी अर्थात 29 सप्टेंबरला ही मदत दिली जाणार आहे. शेतकरी पुरस्कारांच्या निमित्तानं मुंबईमध्ये होणाऱ्या कार्यक्रमामध्ये सुमारे 42 लाख शेतकऱ्यांना 1690 कोटी रुपयांचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. त्यासाठी राज्य सरकारने 4194 कोटी रुपयांचा निधी देखील या ठिकाणी मंजूर केलेला आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये 2516 कोटी रुपये यापूर्वीच कृषी विभागाकडे वर्ग केले आहेत. एकूण शेतकऱ्यांपैकी सुमारे 66 लाख शेतकऱ्यांनी आधार क्रमांकासह संमतीपत्र देखील या ठिकाणी जमा केलं होतं. तर यापैकी 41,99,614 शेतकऱ्यांचं आधार संलग्न बँक खातं नमो किसान सन्मान योजनेतील माहितीशी जुळवण्यात आलेलं आहे. त्यामुळं या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 5,000ची मदत मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही त्या शेतकऱ्यांनी काही गोष्टी तपासून पाहायच्या आहे. तर आधार क्रमांक दिलेल्या उर्वरित 24 लाख शेतकऱ्यांना eKYC पूर्ण केल्यानंतर लाभ देण्यात येणार आहे. तर 92 लाख शेतकऱ्यांपैकी सुमारे 26 लाख शेतकरी एकतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुत्सुक आहेत किंवा त्यांच्या सातबारा उतार्यावर नोंद असली तरी त्यांना याबाबत माहिती नाही. तर ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार नाही या शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील पिकांची नोंदणी तलाठ्यांनी एकतर प्रत्यक्षात न करता अंदाजे केली गेलेली आहे किंवा गेल्या वर्षीच्या नोंदीच्या आधारे केली गेलेली आहे. त्यामुळं या नोंदीची सत्यता पडताळणे गरजेचं ठरलेलं आहे. परिणामी असे शेतकरी लाभ घेण्यासाठी पुढे येत नसल्यानं कृषी अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की एकट्या सातारा जिल्ह्यामध्ये सुमारे 1 लाख शेतकरी सापडत नसल्याची देखील वस्तुस्थिती आहे. तर या अनुदानाचा लाभ मिळणारे जिल्हानिहाय शेतकऱ्यांची आकडेवारी पुढीलप्रमाणे असणार आहे. अकोला 1,36,707, अमरावती 1,43,097, नगर 2,58,102, कोल्हापूर 30,128, चंद्रपूर 47,667, संभाजीनगर 2,11,216, जळगाव 1,96,948, जालना 3,20,066, धुळे 91,725, धाराशिव 2,10,019, नंदुरबार 41,145, नागपूर 52,725, नांदेड 3,12,993, नाशिक 95,706, पुणे 18,511, परभणी 2,96,634, बुलढाणा 2,96,853, बीड 3,66,059, Yavatmal 2,09,662, Latur 2,44,712, Wardha 80,491, Washim 1,62,760, Sangli 23,762, Satara 79,109, Solapur 49,419, Hingoli 2,11,830. तर सर्वात कमी लाभ मिळणारे जिल्हे देखील पुढीलप्रमाणे आहेत, ज्यामध्ये गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा. अनुक्रमे गडचिरोली 1,193, गोंदिया फक्त 2, तर भंडारा 454. तर पहिल्या हप्त्यातील 2,516.80 कोटी रुपये स्टेट बँकेकडे जमा करण्यात आलेले आहेत. त्यातील 42 लाख शेतकऱ्यांना 1,690 कोटी रुपयांचं वाटप हे 29 सप्टेंबरला करण्यात येणार आहे. कागदांची पूर्तता करणाऱ्या शेतकऱ्यांना यापुढे लाभ देण्यात येणार आहे. आपल्याला ही सविस्तर माहिती जी आहे ते विनयकुमार आवटे साहेबांकडून मिळालेली आहे, कृषी विस्तार संचालक, पुणे जिल्हा.